समस्त जग हे गुरु स्वरूपती तसो मानसा घडो सतत संस्कृती मती दे जग पावना. समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना. प्रेमे या.
समस्त जग हे गुरु स्वरूपती तसो मानसा. घडो सतत संस्कृती मती दे जग पावना. समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना. प्रेमे या.
वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धवत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. सद्गुरु साईनाथो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत. सद्गुरु साईनाथ
स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम
उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा.
ओम ब्रह्मणे
नमः. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः.
उपहार नैवेद्यं निवेदयामि. मध्ये आचमनीयं जलं समर्पयामि.
ॐ विश्वादश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतो.
ऑगस्ट श्रावणाचो दुसरो ब्रेस्तार आनीक 15 ऑगस्टाचे निमतान आमी दुसरो ब्रेस्तार एक झेंड्याचे पद्दतीन केला की हार किंवा डेकोरेशन किंवा बाकीचे सगळें कितें आसा तें सगळें आमी सजयल्या, तें सगळें झेंड्याच्या स्वरुपान सजयल्या. तेजे खातीर 15 ऑगस्ट आनी एक दुसरो ब्रेस्तार हो एक सारको विचार करपा सारको. आनी आमचे येजमान रुपेश देसाय एक बरी पद्दतीन सगळें केलां, कमिटी बरोबर रावन सगळें वेवस्थीत सगळें वेवस्थीत केल्या. सकाळच्यान भाविकांची लायन आसा, भावीक चालू आसा. तीर्थ प्रसाद जाला, सकाळी आरती जाल्यो, दनपारां परत आरती जातल्यो, तेजे नंतर महाप्रसाद जातलो. मागीर सांजचो एक बरो प्रोग्राम आसा 4 ते 7, 4 ते 6 आनी तेजे नंतर परत आरत्यो, पालखी आनी मागीर परत महाप्रसाद. एक वैशिश्ट म्हणल्यार तें आज जे येजमान आसा आमचे, तेंच्या आईचो आयज 73वो बड्डे आनी तेंच्या मनान एक कितें तरी विचार आशिल्लो, त्या मनाकूच तांकां बाबान कितें तरी एक कौल दिलो, आशिर्वाद दिला आनी तेन्ना त्या आयज तेणी हो सगळो इतलो व्हडलो प्रोग्राम करून घडोवन हाडटा. तेन्ना बाबाचो तांकां आशिर्वाद मेळचो, सगळो प्रोग्राम बरो जावचो आनी दीसभर सगळो प्रोग्राम बऱ्यांतलो बरे भशेन जावन वयचो आनी तेंच्या आईक आनी तांकां सगळे फॅमिलीक देवान बरें बरें आयुश्य आरोग्य दिवचें, सगळ्यांचें बरें करचें आनी सगळे जे भावीक येता तेंचे प्रत्येक भाविकाच्या मनोकामना पूर्ण करून घेवच्यो आनी ह्या वाठाराचो जय जयकार करचें, बरें करचें आनी सगळ्यांचें बरें करचें इतलें मागता हांव.
बाबा, हांव खुबशीं वर्सां जालीं येता हांगा आनी हांगा सदांच हांव असो मडगांव वयता, म्हजो रूट मडगांव आसता, सदांच गर्दी आसता. मनान इच्छा आसली की एक ब्रेस्तार करपाचो. तो एक फावटी हांव येयलो आनी ब्रेस्तार जाय म्हटलो म्हाका, श्रावणान आवयचो बड्डे आहा म्हणून. तेन्ना ते म्हणपाक लागले श्रावणाक मेळोंक मुश्कील, कित्याक खुबशे लोक करपाक सोदता आनी तुका मेळचो ना म्हणून. मागीर तेच्या पयलीं तेणी म्हाका सांगलें पयलीं कर म्हणून. तेन्ना हांवें तो ब्रेस्तार पयलीं केलो, बरो देवाच्या आशिर्वादान बरो थाटामाटान जालो. मागीर परत म्हाका परत येयलो तेन्ना ते म्हणपाक लागले तुका 15 तारखेर करपाची इच्छा आसा काय म्हणून. हांवें म्हटलें इच्छा आसा, तरी सुद्दां तेंच्यांनी म्हाका सांगता सांगता कित्याक तांकांय खुबशे लोक येता, खुबशे लोकांचे लॉटरी बी घालचे पडटा. तरी लक्कीली साईबाबाच्या आशिर्वादान आनी कमिटीच्या आशिर्वादान म्हाका परत हो चान्स मेळ्ळो आनी त्या खातीर हांव देवाचे तर आमी सदांच आयुश्यभर ऋणी आसता. कमिटीचे हांव धन्यवाद करता आनी कमिटी ही सामकी सगळ्यांक घेवन वचपाची कमिटी. हांगा बारीक मोठे भेदभाव कांय ना, साईबाबा कडेन म्हणटा भेदभाव आसत ना, गरीब श्रीमंत कोण नासता हांगा, सगळ्यांक येता, तांकां सगळ्या भक्तांक देवूय पळोवन पळयता बऱ्या भशेन आनी कमिटी बरें करता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना जय साईराम. आज योगायोग आमच्या बाबांच्या पश्चिम शिर्डी म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या बाबांच्या या बोरीच्या देवस्थानामध्ये 15 ऑगस्ट निमित्त आणि श्रावणी गुरुवार या निमित्त चांगल्या प्रकारे उत्साह आम्ही सर्वजण भाविक भक्तगण उत्तम प्रकारे देवस्थानाचे कमिटी पदाधिकारी उत्तम प्रकारे उत्साहाने साजरा करत आहेत. त्याप्रमाणे आजचा हा सर्व उत्साह सकाळपासून चांगल्या प्रकारे मंगल स्नानापासून काकड आरतीपासून चालू आहे. त्याप्रमाणे बाबांचं मूळ स्थान तीर्थ सिद्धस्थान शिर्डीला असलं तरी तिथे मुद्दामून बाबांचं जागृत हे देवस्थान म्हणून सगळीकडे प्रचलित आहे. त्याप्रमाणे दिवसभर उत्तम प्रकारचे कार्यक्रम देवस्थानाने ठेवले आहेत. भाविक भक्तगण हजारोंच्या संख्येने संपूर्ण दिवसभर देवाच्या दर्शनासाठी, बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. कारण बाबांनी निरंतर श्रद्धा आणि सबुरी याचं मार्गदर्शन किंवा याचा संदेश समाजासाठी दिलेला आहे. दया, क्षमा, शांती याचा मार्गदर्शन किंवा संदेश हाही बाबांनी निरंतर समाजात दिलेला आहे, जेणेकरून सगळ्यांना समाधान, आनंद, प्रेम एकमेकांबद्दल जागृत होणार. त्याप्रमाणे आजचा हा गुरुवार सगळे भाविक भक्तगण प्रसन्नतेने, उत्साहाने, आनंदाने साजरा करताना आपण पाहत आहे. त्याप्रमाणे हे दर्शनाचे रांगले चांगल्या प्रकारे लागलेले आहे. विशेष करून सांगायचं म्हणजे आजच्या या दुसऱ्या श्रावणीच्या गुरुवार वाराला आणि निमित्ताने 15 ऑगस्टाच्या शुभ योगायोगाला देवस्थानाकडून चांगल्या प्रकारे बाबांच्या नूतन चांदीच्या पादुका इथे स्थापन केलेल्या आहेत. चांगल्या प्रकारे विधी विधान अनुष्ठान इथे संपन्न होणार आहे. सर्वांकडे, भाविक भक्तांकडे हा जिथे इथे संदेश जातोय, सर्वांकडे विनंती आहे, सर्वांनी जरूर आजच्या होणाऱ्या कार्यक्रमाला किंवा येणाऱ्या दुसऱ्या दोन्ही श्रावणी गुरुवाराला आवर्जून उपस्थिती लावावी, बाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आनंदाने, सुखाने, प्रेमाने आपलं जगणं जीवन जगावं अशी बाबांच्या चरणी प्रार्थना. जय साईराम.